आता एवढा मोठा सप्ताह असल्या बरं का, सप्ताह थोडा रेकॉर्डिंग पण करत जा. 1, 2, 3 हजार रुपये जातील बरं का. पण नेटला जर सप्ताह दरवर्षी गेला ना, 2024चा सप्ताह तुमच्या ध्यानात येईल, 2025चा, आणि 2-4 हजार रुपये कुठे जात नाही. आणि महाराष्ट्रभर आता पोर आहे, पण फायदा काय होईल माहिती कथा. आणि एक विनंती करतो सगळ्याला, जास्त हे बरोबर मांड्या घालून बसा रे, असं बसा, नीट बसा. शाळेत कसं बसता असं बसा. हे बघा, असे पाय मोकळे सोडायचे नाही, त्याला मुळेच होत असतो पुन्हा. मग बसा पुन्हा, आग होती पुन्हा लई. कार्टे म्हणतील ही मांडलंय कुठं बुवा, गप्पच बसत नाही. अहो हे पोर लई गप्प बसत नाही, लई कार्टे आगाव. एक पोरग रडत होतं, आजी म्हणजे का रडतो ना, तुम्हाला मला संडासला जायचंय. म्हणते म्हणे संडासचा रडायचा काय संबंध आहे? तो म्हणला लाईट नाही गावात. ते म्हणले लाईट आणि संडासचा काय संबंध आहे? ते म्हणला आजी मला भीती वाटते बाथरूम मध्ये. ती म्हणजे बॅटरी घेऊन जाय. <laughs> तुम्हाला बॅटरीच नाही. मग म्हातारीने त्याला मेणबत्ती पेटवून दिली, म्हणजे जा. त्यांना अशी मेणबत्ती हातात धरली आणि दमान चाललं. तिचे 2-3 मित्र आले, त्यांना वाटलं याचा वाढदिवस आहे. चौकून उभा राहिले, मोठ्यानं आरडले, हॅपी बर्थडे टू you. त्याला अर्जंट जायचं, ती लागलं रडायला. ती बाकीचे म्हणजे तू का बोंबलं तरी? तुम्हाला मला अर्जंट जायचं आणि तुम्ही मेणबत्ती का म्हणे जाऊली? ते म्हणले आम्हाला वाटलं तुझा वाढदिवस आहे. तो म्हणला मग केक खाऊन जा थांबा. जीव काढू काढू पळायचे पोरं, नको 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 म्हणले. उभ्या ते म्हणले आयुष्यात परत कोणाची मेणबत्ती इजवायची नाही, नको नको. विठाला विठाला विठाला. असं ते मला पण लय खास काम, मला ते जजमेंट झालंय महाराज. एक सांगता तुम्हाला सगळ्याला पटन, सगळे बाबा आमचे मला ते आडनाव आहे बाबा बरं का. मी बाकी काही नाही धरलं, दादांना सांगतो. मी काय केलं, 96ला आळंदीला गेलो, आमची परिस्थिती नाही बाबा. मी 1500 रुपये रोज महिन्यानं काम केलं, 50 रुपये रोज. मला 2 रुपये ड्रेस नाही इस्त्री केली, काम केलं कसं. भरपूर परिस्थिती नाजूक होती, बदलली. आमचे वडील वारकरी, पण कमकुवतपणा आला. पण जजमेंट असं धरलं, मला कोणीतरी एक असं भक्कम भेटा वाटायचं. मी डोक्यातच विषय. 96ला इंदुरीकरांचे कीर्तन चांगले सुरू झाले. महाराज माझ्यात घुसलं काम ते. मी बाबांना इतकं जीवला, म्हणजे इतकं जजमेंट झालं, इतकं चांगलं, मी एकलव्यासारखं त्यांना पुजलं. आणि 2006, 4, 5 या काळात मला बाबाचं सान्निध्य मिळालं. मी सोबत फिरायचो, इतका आनंद वाटला. या गेवराईला माझं कीर्तन होतं खांडवीला, बाबांनी मला जामखेडला 200 रुपये दिले आणि तेवढे 200 घेऊन आलो. अजून पैसे संपले नाही.
संपलेच नाहीत पैसे. अजून का संपले नाही कळलं का? तिथून पुढं वाटचाल सुरू झाली. म्हणजे एक कधी चित्तात धरायचं. अजून एक लय गोड आहे. एक अभ्यास करणारा पोरगा संगतीत असावा. कसा? हा, तो वरच्या वर्गात असावा. तो तुम्ही सातवीला असले का तो आठवीचा पाहिजे. हा, चौथीचा पोरगा नसावा. चौथीचं उलटी मेंदूचं असतं. पोरीलाही सांगतो, सीए पोरगी झाली काल, सीए. बाप मरून गेला, बाप मरून गेला, आई जिवंत आहे आणि पोरगी सीए झाली. रात्री आम्ही कडकनाथवाडीला विचार, सीए झाली पोरगी, कलेक्टर झाल्यात मुली. मुलीने एकच करायची इथून पुढं, माझ्या वर्गापेक्षा उंच मुलगी असावी, विचार चांगला असावा, मोबाईलचा वापर घ्यायचा नाही, हे जजमेंटच, अभ्यास टू अभ्यास. हा, नाही तर उगाचच माझ्या वर्गात होता म्हणून मी हा म्हणले, मग मर मग तशीच. इथून पुढे एक जण आपलं क्वालिटी झालं. लाल दिव्याची गाडी मिळाली पाहिजे. 18, हे बघा, 18-18 तास अभ्यास करायचा. किती तास? आता आम्ही ना, आम्ही प्रवास किती करतो माहिती? मी फक्त 6 तास झोपतो, त्याच्यातले 4च. रोज 4च तास झोप आहे, 18 तास फक्त काम. रात्री तेच कीर्तन झाल्यावर 2-3 तास गाडी चालवायची. ड्रायव्हर असला तर मी 1-2 तास चालली. दिवसभर बी झालंच. कमी वेळ जागा, कमी वेळ झोपा. झोप बी लई नसावं माणसानं. झोप म्हातारपणी जास्त असावा, लहानपणी जास्त असावा, पण तरुण वयात कमी असावी. आणि अभ्यासाच्या टायमाला 8 तास नाही, 24 तास अभ्यास करा, 4 वर्ष अभ्यास करा, लाल दिवेच्या गाडीत बसा. उगाचच आपल्यावर लोक जळाले, <laughs> ह्यांना नोकऱ्या जास्त का, तुम्ही का अभ्यास करीत नाहीत? मग करा ना अभ्यास. आमचे पोरं डॉक्टर झाले, तुमचं का दुखत? आमचे पोरं कलेक्टर झाले, होऊ दे की आमचे झाले पाहिजे. दुसरे पोरं आज तुम्ही भंगार गोळा करणार कुठले? दुसरंच आहे. हिर बांधायला कुठले? बाहेरलेच आहे. बंगला बांधाय कुठले? टायरला हवा माराय कुठले? ती केरळच आहे. आपलंच फाडीत आहे ना, आपल्यालाच चिटकीत आहे. फक्त त्याचं सगळं लावतंय. आणि एक एक उंचरचे 60 रुपये घेत आहे, नुसता भातच खात आहे. आणि आपलं बुलेटला किक मारित आहे, खोब्यात मोडलं. त्याला विचारलं पाय कसा गेला? <laughs> किक मारत मारत गेला. त्याला विचारलं बुलेट कोणी दिली होती? सासऱ्याने दिली होती. इथून पुढे एक जण ठेवा, पोरा जावायला लई देत झाला का? हे आता एक कुठाला झालाय. हे पोरो हुंडा घ्यायचा का नाही घ्यायचा? नाही. टाळ्या वाजवा. उभा राहून सांग, घ्यायचा का नाही? हा, नाही. इथे येऊन सांग.
हुंडा घ्यायचा का नाही?
नाही.
पोरीच्या बापाकडून कपाट घ्यायचं का नाही?
नाही.
वा. पोरीच्या बापाकडून लाटणं, पळपट, फ्रीज, कूलर काही घ्यायचं?
नाही.
आता थोड्या वेळात सगळं विचारून रडाय बसलाय. हुशार आहे, हुशार आहे. हे बघा बाळा, हे सगळं कोणी घेतलं पाहिजे? आपण का पाहुण्यांनी?
आपण.
लय क्वालिटी माल आहे हा. शेवट विचारतो तुला, समजा दोन पुरी बघायला आल्या, किती?
दोन.
पण एक लय काळी माझ्यापेक्षा आणि एक एकदम गोरी तुझ्यापेक्षा. पण गोरी तुला रोज भांडणार आणि काळी तुझ्यासोबत आयुष्यभर गोड बोलणार. तू कोणती बायको करणार? ए कोणती? याचा रट्टा चालू आहे, दोन्ही म्हण, दोन्ही म्हण. बस खाली. त्याला कोणी ते दोन्ही म्हण, दोन्ही म्हण. पोरं आहेत महाराज, पोरं काही साध्या क्वालिटीचे काम आहे का? आणि म्हणून इथून पुढे हुंडा बिंडा. अहो ते आमच्याकडे एक नवरदेव रुसला. नवरदेव बी आडमुठे मेंदूचे रुसत आहेत. तो म्हणला मला बुलेटच पाहिजे. ती पोरगी म्हणली बाबा ह्याला बुलेट देऊ नका, ह्याची तब्येत नाही, याला बुलेट दिली तर हे पडल, मी काय ही आयुष्यभर सांभाळत बसू. तो म्हणला नाही मला बुलेट नसेल तर लग्नच नाही करायचं. ती पोरगी लय हुशार होती, म्हणजे पप्पा याला गाढव द्या. तो म्हणला गाढव कशाला? म्हणजे त्याच्यावर बसीन बसन जाईन कारखान्यावर. मध्ये जर बैलगाड्या आडव्या आल्या तर त्याचे कान दाबीन, म्हणजे तो हरण देईन. कोण? गाढव. कसा? दुसऱ्याचे लुटायची काय गरज आहे? हे लोकीचा हा देह देव इच्छिता ती पाहिजे. देवाला मिळाला नाही, इच्छा आहे. आणि तुकोबाराय म्हणले आम्ही भाग्यवान आहे तो अभंगाचं दुसरं चरण.
बाबासाठी टाळ्या वाजवा. गोड काम आहे महाराजांचं, गोड आवाज आहे, सगळेच गुरुजी गोड आहेत, वारकरी माणूस आहेत. पण बघा ना, ते रस कसा आहे. आमची कधी जरी भेट झाली असेल पण ती जिव्हाळा कसा आहे आणि ही संप्रदायातला आहे. आता काही तुमच्या ध्यानात येईल म्हणून सांगतो, तुम्ही जरा लक्ष द्या. बघा बरं का, आम्ही जर इतके लांबचे, इतक्या नात्यात नसताना जर इतक्या जिव्हाळ्याने इथे हे सगळं करू शकतो, तर घरातल्या माणसानं कसं राहिलं पाहिजे? कळलं का नाही तुम्हाला? आम्ही नात्यातले नसताना जर एवढ्या 2 तासासाठी एवढा अट्टहास करून हे 2 तासाचा असलेलं ही धन एकदम प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतो, तर घरातल्या माणसानं कसं राहिलं पाहिजे? तर घरातल्या माणसानं सुद्धा याच्यापेक्षा प्रसन्न राहिलं पाहिजे. हो, आम्ही रात्री घर बघितले, वय झालंय आता 65 वर्षे वय बाबाचं, एकाचं वय 45, अजून एक शब्द आडवा नाही. 1 कोटीचं घर बांधलंय, प्रत्येकाला फ्लॅट सिस्टीम केली, खेड्यात न राहता बार्शीला भाऊ घरी राहतो, पण शब्द आडवा नाही. सगळ्याच गोष्टी परिपूर्णता असावी, म्हणून घरी एकदम गोड. इथून पुढे एक ध्यानात ठेवा, कोणाचा रस्ता कधी अडवू नका. रस्ता नाही अडवायचा कधी कोणाचा, गरज घर अडवायचं नाही, कोणाची वीर अडवायची नाही. अधिकार आपला असावा. देवाला गेलात ना, बस प्रसन्न, उगाचच काय उपयोग आहे त्याला? महाराज, रावणासारख्या माणसाच्या घरी बिभीषणासारखा भाऊ जन्माला आला. बिभीषण हा गडी शिंदे गटाचा. शिंदे गट नाही कळला? त्यानं डोकंच लावलं. बिभीषणाला लई त्रास दिला. कुणी? लहानपणी रावणाने त्रास दिला, शूर्पणखेने दिला, हो, कुंभकर्ण बी त्रास द्यायचा. कुंभकर्ण म्हणतोय ना, ऐक बिभीषणा, अरे मी जर मेलो तर लोक म्हणतील भावासाठी मेला, पण तुला कधी बी फुटीलच म्हणतील.
तुझ्या नावानं एखादी म्हण तयार होईल. झालीच म्हण तयार, खर्चा भीदी लंका दहन. बिभीषण कुंभकर्ण म्हणलं माझं नाही तसं महाराज. हो, मला धोका दिला मला. कुंभकर्णाला खरा धोका झालाय. कुंभकर्ण गडी लय खास, त्याला वर मिळायचा म्हणून त्यानं तपश्चर्या केली. आणि त्याला ज्या दिवशी प्रसन्न व्हायचंय देव, त्या दिवशी ती मागणार एवढंच, मला इंद्रासन पाहिजे. काय पाहिजे? इंद्रासन. त्यानं डायरेक्ट म्हणायचं इंद्रासन पाहिजे, इंद्रासन. देवायला लागली चिंता. इंद्रदेव गेलं म्हणले मा खुर्चीला धोका, खुर्चीला. इंद्र म्हणजे लय गडी कठीण, माझ्या खुर्चीला धोका. इंद्र म्हणजे आजचे मंत्री.
10:21.
इंद्र म्हणजे कोण? आजचे मंत्री, आमदार, जे दुसऱ्यावर जळते ते.
10 22.
दुसऱ्याचं सहन होत नाही ना, असे बरेच आहेत. आणि ती म्हणायचं माझ्या खुर्चीला धोका आहे. मग हे मागायचं इंद्रासन द्या, इंद्रासन द्या. हे न विनंती केली सरस्वतीला, म्हणले याला इंद्रासन म्हणाय शब्द निघू नये असं काहीतरी करा. त्या जीबीवर बसल्या इंद्रासन म्हणायचं दिलं सोडून निद्रासन म्हणलं. इंद्रासन गेलं, निद्रासन लागलं. कुंभकर्ण मरेपर्यंत झोपीतच.